नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे हैद्राबाद गॅजेट रद्द करण्यासंदर्भातली. हैद्राबाद गॅजेट रद्द करण्याची अखिल भारतीय वीरशैव संघटनेचे नेते मनोहर धोंडे यांनी मागणी केली आहे. प्राथमिक आश्रम शाळेच्या मराठा समाजाच्या 21 पालकांनी त्यांच्या पाल्यांचा दाखला काढण्यासाठी अर्ज दिल्याची धक्कादायक माहिती पुढे येत आहे. मराठा आरक्षणासंदर्भात शासकीय आदेश अर्थात हैद्राबाद गॅजेट लागू करण्याबाबतचा GR रद्द करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्याप्रकरणी नांदेडच्या प्राथमिक आश्रमशाळेमध्ये मराठा समाजाच्या 21 पालकांनी त्यांच्या पाल्यांचा दाखला काढून घेण्यासाठी अर्ज दिल्याची धक्कादायक माहिती अखिल भारतीय वीरशैव संघटनेचे नेते मनोहर धोंडे यांनी येवला येथील संपर्क कार्यालय OBC नेते मंत्री छगन भुजबळ यांना भेटीदरम्यान माहिती दिली. तसेच कायदेशीर लढाई व पुढील दिशा ठरवण्याबाबत ही चर्चा झाल्याची धोंडे यांनी माहिती प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे. ही विचाराची लढाई आहे, कायद्याची लढाई आहे, ती कायद्याने आणि विचारांनी लढली गेली पाहिजे. जर शाळेतला मराठा पालकांनी पाल्यांचा दाखला काढायचा अर्ज दिला तर OBCंच्या किती संस्था आहेत, शिक्षण संस्था संपूर्ण महाराष्ट्रभर कोणाच्या आहेत, तेथे OBCंच्या पालकांनी TC काढून घ्याव्यात का, असा प्रश्न देखील धोंडे यांनी उपस्थित केला आहे. कायदा व विचारांच्या आघाडीवर लढा देण्याचे असल्याचे धोंडे यांनी ठाम सांगितले आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज मी सन्माननीय OBC नेते आदरणीय छगनराव भुजबळ साहेबांची येवला या ठिकाणी भेट घेतलेली आहे आणि महाराष्ट्रामधल्या OBCवर होणाऱ्या अन्यायाला आणि 2 सप्टेंबरला काढलेल्या चुकीच्या शासन निर्णयाला थांबविण्यासाठी ज्या गोष्टी आम्ही करतो आहोत त्यावर आमची दोघांची चर्चा झाली आणि पुढील दिशा आम्ही ठरवलेली आहे. हा, तर नांदेड जिल्ह्यामध्ये माझी प्राथमिक आश्रमशाळा आहे आणि त्या प्राथमिक आश्रमशाळेमध्ये मराठा समाजाच्या 21 पालकांनी त्यांच्या पाल्यांच्या TC काढण्यासाठी काल अर्ज दिल्याची मला मुख्याध्यापकांनी माहिती दिली. GR रद्द करायला मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली म्हणून मराठा पालकांनी TC काढायचा अर्ज दिला असं त्यांनी सांगितलं आणि तशा प्रकारच्या प्रसिद्धी माध्यमाला आज बातम्या पण आहेत. मला असं वाटतं हे अज्ञान आहे. अशा पद्धतीने म्हणजे ह्या खालच्या पातळीवरती जाण्याची आवश्यकता नाही. ही विचाराची लढाई आहे, कायद्याची लढाई आहे. ती कायद्याने आणि विचारानेच लढली पाहिजे. आणि जर असं माझ्या शाळेतल्या मराठा पालकांनी पाल्यांच्या टिशा काढायला अर्ज देणं, आमच्या ओबीसीच्या किती संस्था आहेत, शिक्षण संस्था, मग शिक्षण संस्था तर महाराष्ट्रभर कोणाच्या आहेत, मग तिथं ओबीसीच्या पाल्यांनी पालकांनी टीसी काढून घ्याव्यात का? अशा पद्धतीनं हे चुकीच्या गोष्टी होणं योग्य नाही. आणि म्हणून कायद्याच्या आणि विचाराच्या आघाडीवरतीच मी स्वतः लढतो आहे आणि लढणार आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.